आईच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला तिळाची वडी खुसखुशीत कशी करायची ती दाखवणार आहे. हे बघा, हे बघा किती मस्त खुसखुशीत वडी झाली आहे. हे बघा, दात नाही त्यांना पण चावता येईल. बघा छानच झाली ना. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते काय ते. हे बघा, दोन वाट्या तीळ घेतलेत हां, आणि एक वाटी शेंगदाणे भाजलेलं बारीक कूट घेतले शेंगदाण्याचं, आणि तीन वाटी गूळ घेतलं आहे. हे बघा, आणि दोन चमचे आपले तूप घेतलेलं आहे. हे बघा, आता तीळ आपण भाजूया, कोरडेच भाजायचे, जरा साधारण फुलेपर्यंत भाजायचे. बघा मंद गॅसवर. हे बघा सारखे भाजून घेते. जसे आपण भाजू ना, भाजलेले तीळ छान लागतात चवीला पण, म्हणून भाजून तिळाची चिक्की बनवायची. हे बघा जरा फुलत आले की आपण काढून घ्यायचे ते. हे बघा आता फुललेत, आता मी काढले. बघा ना कलर बदलला. हां, हे बघा याच्यात ते आपण वाटीवर शेंगदाणे केलेत की ना बारीक, ते टाकले, ते पण भाजून बारीक केलेले. हे आता मिक्स केलं. इथे ताटाला आपण तूप लावून घेऊया थोडं, म्हणजे का तर आपली चिक्की चिकटू नये म्हणून तूप लावून घ्यायचं. हा बा पॅन ठेवला आहे, हे दोन चमचे तूप टाकलं आणि हा तीन वाट्या आपण गूळ घेतलेला आहे, हा गूळ टाकायचा. हे प्रमाण माझं अगदी बरोबर आहे, तुम्ही ह्या प्रमाणात केलेत ना तर चिक्की बिलकुल कडक होणार नाही. हे बघा, आणि पाक कसा करायचा ना हे महत्त्वाचं आहे. बघा सारखं ढवळत राहायचं, मंदच गॅस ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही, आणि गूळ पातळ होईपर्यंत ढवळत राहायचं. हे बघा, इथे मी साधाच गूळ वापरलेला आहे, साध्या गुळाचीच मी तुम्हाला खुसखुशीत चिक्की बनवून दाखवणार आहे. सारखं असं गूळ विरघळेपर्यंत ढवळत राहायचे. बघा पाक बनेपर्यंत चमचा हलवायचा बंद करायचा नाही, सारखं ढवळायचं. बघा आता थोडा विरघळत आला, बघा विरघळत आला ना, आता सारखं असं फिरवत राहायचं आहे. बघा जसं विरघळत असतं तुम्हाला दाखवते पाक कसा होतोय तो. कच्चा पाक करायचा. हे बघा आता हे बघा गूळ विरघळत आला आहे. बघा आता गूळ पूर्ण विरघळला ना की ते पाकामध्ये जरा बुडबुडे आले की आपला पाक तयार झाला. समजा कडक करायचा नाही. तुम्हाला दाखवते, उचलून असं दाखवते बघा. बघा पाक आता होत आला आहे, दोन मिनटं झाले. हे बघा आता पाक होणारच आपला. बघा अजून तयार नाही झाला आहे, आता अजून एखाद मिनिटभर ठेवते आणि तुम्हाला दाखवते. बघा आता कलर बदलत चालला आहे, आता आपला पाक कच्चा पाक तयार होईल. हा बघा गुळाचा कलर आता बदलत चालला आहे आणि आता आपला गुळाचा पाक तयार होत चालला आहे. तो कसा बघा दाखवते तुम्हाला.
हे बघा असं आहे बघा, हे बघा असं एवढाच झाला ना, तार जास्त सुटून द्यायची नाही. आपला पाक तयार झाला आहे बघा. आता ह्याच्यात आपलं ते साहित्य आपण जे घेतलं आहे त्याच्यात चिकीचं साहित्य टाकूया. हे बघा इथे मात्र बघा असा पाक झाला ना, एक लगेच साहित्य टाकायचं. दोन मिनटं उशीर जर केला तर पाक कडक होईल, मग आपली चिक्की कडक होईल. त्यामुळं पाक करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि पाक करताना अगदी लक्ष ठेवायचं नीट. हे बघा आता आपला हा पाक छान झालेला आहे, म्हणून चिक्की आपली चांगली होईल खुसखुशीत. आता हे सगळं मिक्स झालं आहे. आता आपण ताटाला तूप लावलं की नाही त्याच्यात थापून घेते, हे सगळं त्याच्यात काढते. गॅस बंद केलेला आहे हां. हे बघा, हे बघा आता ताटात घेतले ओतून सगळे. हां, आपण तूप लावलेलं आहे ताटाला आणि सारखं थापून घेते. गरम आहे हां, हात लावायचा नाही, चटका बसेल. हे बघा उलथण्याने ह्याने करायचं, चमच्याने उलथण्याने पसरून घ्यायचं. जेवढं आपण पातळ करू ना तेवढी चिक्की आपली पातळ छान होते. आणि तूप लावले पेल्याला, थोडं तूप लावले आणि आता पेल्याने सारखी पसरून घेते बघा. पातळ छानपैकी आपली पसरायची, जेवढी पातळ चिक्की होईल तेवढी छान लागते. हे बघा आणि गरम गरम आता कटरने मी कापून घेते, सारखे काप करते बघा. झाले आपले, मस्त झाले की नाही. कलर बघा किती छान आला आहे, किती देखणे दिसतं बघा. हे आता कटरने मी सारख्या वड्या पाडते बघा, सारख्या वड्या पाडते. काय नाही हो, वेळ लागत नाही, या पटदिशी वड्या होतात. आपला पाक चांगला पाहिजे झालेला, काय मस्त वड्या होतात त्या बघा. झाल्या आपल्या वड्या तयार झाल्या आणि थंड जरा झाल्या का मी तुम्हाला एक एक वडी काढून दाखवते. अजिबात चिकटत नाही, काय नाही बघा. थंड झाल्या आता. हां, आता मी तुम्हाला दाखवते हा वडी काढून. पातळ उलथनं घेतले किंवा सुरी घ्यायची, पण मी उलथनं घेतले आणि हो दाखवते तुम्हाला आता. हे बघा किती छान निघतात ना, अजिबात त्रास नाही ह्या वड्यांचा काय. हे बघा किती सुंदर झाल्या ना, मस्तपैकी. चुरा नाही झाला, काही नाही तिळाचा, अजिबात नाही बघा. आपल्या पाकामुळे हे सगळे वडी चांगली झाली. हे बघा मोडून दाखवल्या, किती खुसखुशीत झालेत बघा, किती छानपैकी ना. अशा मी सारख्या वड्या ताटातल्या काढून घेते. हा हे बघा अशा उलटण्याने मी सगळ्या वड्या काढून घेते बघा. अगदी चिकटत नाही, काही भुगा वगैरे काही झाला नाही बघा, मस्त झाल्यात ना. हे बघा आपल्या वड्या किती छान तयार झाल्यात बघा. हे बघा लहानापासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्यांपर्यंत या वड्या खाता येतील अशा माझ्या खुसखुशीत वड्या झालेल्या आहेत. अशाच तुम्ही करून बघा आणि मला सांगा कशा झाल्या त्या. धन्यवाद. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.